सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. प्रथम मी माता जगदंबेला आणि हा सन्मान सुद्धा नारी सन्मान सोहळा आहे आणि या नारी सन्मान महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा हा सन्मान सोहळा ठेवलाय. तेव्हा पहिल्यांदा मी सर्व पत्रकारासाठी जोरात टाळ्या वाजवा. आमचे हे जे पाटोद्यामधले सर्व पत्रकार आहेत, मुळे भाऊ, अजय भाऊ, म्हणजे सर्वच आता पेक्षा सर्वच मंडळी ना, सर्वांनाच मनापासून धन्यवाद की आपल्या सर्व पत्रकार बंधूंनी हा कार्यक्रम ठेवलाय. मुळात पत्रकार, चित्रकार, कीर्तनकार आणि कलाकार हे समाजामधले खरे चेहरे आहेत. मला असं वाटतं या पत्रकाराच्या चेहऱ्याने या चेहऱ्याचा सन्मान केलाय, म्हणून हा खरा चेहरा समाजापुढे आणण्याचं काम पत्रकार मंडळी. मला अभिमान वाटतो मधले सर्वच पत्रकाराचा मी नेहमी सन्मान करत असते बरं का ताई. इथं ही मंडळी नेहमी जीव ओतून आणि चांगलं कार्य करत असतात. तशाच आमच्या या पाटोद्याच्या नगराध्यक्षा माननीय सौ श्रीमती दीपाली राजेभाऊ राजा भैया आमचं जाधव यांच्या आपल्या दीपाली ताई यांचं सुद्धा काम फार छान आहे. अधूनमधून रेंज का जाती? रेंजमध्ये माणसं येण्यासाठी तर कार्यक्रम येतात आणि पुन्हा रेंज होते का तिथं जाते येते का? बरं बरं बघते. बरं, आता या बऱ्याचशा नारीचा सन्मान झाला. मला ताईने लिहून दिले, सौ आरती ताई गोरे, रुपाली ताई जावले, नीलावती वाघमारे, खाता आई ॲडव्होकेट आवाज संगीताताई धसे, सौ दीपालीताई जाधव, सुरेखाताई खेडकर, शारदाताई आवारे, सुरेखाताई पांडव आणि दुसरे आमच्या मैत्रीण टेकाळेबाई डाळेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, त्या सुद्धा उपस्थित आहेत. आणि खाडे साहेब DYSP ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हे सगळे आपले पत्रकार बंधू, तुमचे नावच लिहिले नाहीत आज इथं. तुमच्या तिघाचे काय नाव आहे? नाही नाही तरी पण रवी भाऊ उबाडे, विशालजी साळुंके, अनिल राजेंद्र होळकर साहेब हे या ठिकाणी बसलेले आहेत. पण नारी शक्तीचा सन्मान असला की तुम्हाला माग बसावं लागले. असू द्या, कधी कधी तुम्ही माग. हा, बरोबर, त्याच्यात तुम्ही नेहमीच पुढे असतात, बरे बसले माग, असू द्या, पुरुषच नेहमी पुढे असतात, असू द्या. आमच्या आपलं वाघमारे ताई, या सगळ्या स्टेजवरच्या मंचावर सर्व सोशल मीडिया माईक सिस्टीम वाले सर्वांना धन्यवाद. आज एक अनोखा आणि आगळा वेगळा नारी शक्तीचा सन्मान सोहळा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि प्राजक्ताताई या ठिकाणी उपस्थित आहेत. नेहमी प्राजक्ताची फुलं ही चांगलीच असतात, तेव्हा प्राजक्ताताई सारख्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि सुरेखाताई सारखं सूत्रसंचलन, त्यांच्या नावातच सुरेख आहे. सूत्रसंचलन कसं असावं तर सुरेखाताई सारखं सुरेखच असावं. खूपच सुंदर नेहमीसाठी बोलणं, जसं युद्ध करायचं असेल तर नगारा वाजला की मग युद्ध करता येतं, तसं त्यांचं ते काम आहे. या ठिकाणी आमचे सर्व तरुण बांधव सर्वच उपस्थित आहेत. आज आपल्या सर्व पत्रकार बंधूंनी नारी सन्मान सोहळा ठेवला, खूप छान कार्यक्रम ठेवला. आताच या दशेताईने खूपच छान मार्गदर्शन केलं, स्त्रियांबद्दल खूप छान बोलल्या, त्या स्त्रियांच्या कामाबद्दल बोलल्या, प्रत्येक महिलाला काम करावं लागतं याबद्दल बोलल्या. आणि आज आपण सर्वजणी तर आहोत, पण आपल्यामध्ये एक रक्षण करण्यासाठी खाकी वर्दीतल्या आमच्या ताई, पोलीस ताई, त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला सुद्धा धन्यवाद. आम्ही बराच वेळा बोलतो, खाकी वर्दी जर असली तर मग जरा गुंडगिरीची सर्दी होत नाही, याच्यासाठी या वर्दीची सुद्धा गरज आहे. तुमचा सुद्धा सन्मान केलाय, चांगली गोष्ट आहे. आज हा नारीचा सन्मान, आणि दशेताईंनी बोलता बोलता सांगितलं की सर्व स्त्रियांना स्वयंपाक सुद्धा करावा लागतो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, बरं का ताई? तेव्हा मलाही विचारलं तुम्हालाही जमतो का? मी म्हणलं मी करत नाही, पण स्वयंपाक मला येतो बरं का. म्हणजे असं वाटायला नको महाराजाला येत नाही, तसं नाही. मला भाजी पोळी पुरणपोळ्या नाही येत, पण साधं साधं येतं. म्हणजे आपण उपवाशी राहणार नाही एवढा स्वयंपाक मला नक्की येतो आणि आलाच पाहिजे. पुरुष माणूस जर म्हणला मला वजन उचलता येत नाही तर मग त्याचा पुरुषार्थ आहे का? पुरुषाला पुरुषाची कामं जमलीच पाहिजेत. आज आमच्या इथं मैत्रीण संगीताताई पांचाळ त्या सुद्धा उत्कृष्ट गायक आहेत. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जाट नांदूर सारखं ठिकाण, पण तिथून महाराष्ट्रभर त्या सुद्धा त्या संगीताच्या मध्ये त्यांचंही नाव झालेलं आहे. स्त्रियांनी जर चांगली चुणूक दाखवली तर नक्कीच चांगलं काम घडल्याशिवाय राहत नाही. खरं म्हणजे महिलाचा सन्मान आणि नारी शक्ती जगामध्ये मोठीच आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य उभा केलं, पण याच्या पाठीमागची संकल्पना राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची होती, म्हणूनच स्वराज्य उभा राहिलं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर किती मुत्सद्दी होत्या बरं का प्राजक्ताताई. राजकारण कसं करावं याचं कौशल्य, मुत्सद्दीपणा, विचार हे फार मोठे होते. त्यांच्या पाठीमाग पदवीच आहे पुण्यश्लोक, म्हणजे पुण्यवान होत्या त्या. सावित्रीबाई फुले ज्यांनी शिक्षणाचा पाया रचला त्याच्या.